नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ग्राउंडचे कट ऑफ जसे काय प्रत्येक घटकाचे आता कट ऑफ लागत आहेत मित्रांनो, जे काही 7 तारखेला पेपर होणार आहे. तर आजचा जो नवीन कट ऑफ आहे तो आहे जळगावचा. एकूण जागा 137 होत आहे आणि ओपन सर्वसाधारण उमेदवार त्या ठिकाणी 39 मार्क्सवर हा पेपरला पात्र झाला आहे. तर चला मित्रांनो, जागा आपण अगोदर बघून घेणार आहोत, कशा प्रकारे जागा होत्या, जाहिरात कशी होती. तर जळगावचा आपण जागा बघितली, स्क्रीनवर बघू शकता. आजला 18, अज 10, विज अला 4, भज बला 3, भज कच्या 5, भजडच्या 3, विमाप्र 3, OBC 26, SEBC 14, EWS 13 आणि ओपन 38 असे 137 पदांसाठी ही भरती प्रक्रिया झाली. त्याच्यानंतर आता जो काही कट ऑफ आहे तो आपण आता स्क्रीनवर बघणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, हा कट ऑफ आपण बघणार आहोत, परंतु याच्यामध्ये भरपूर जागा ह्या सर्वसाधारण उमेदवारांच्या वाढणार आहे. त्या कशा वाढणार काय संपूर्ण समजून घेऊया. जाहिरातीमागे मध्ये जागा बघा कशा होत्या आणि जे काही ग्राउंड झालं आहे, रिटर्न क्वालिफाईड लिस्ट आलेली आहे, त्याच्यामध्ये भरपूर जण मिळालेले नाही आहे. तर कोण कोण मिळाले नाही, कुठल्या कास्टमध्ये जागा वाढण्याचे चान्सेस सगळं बघूया. चला मित्रांनो, वेळ खूप कमी राहिला पेपरला आणि फास्ट रिव्हिजनसाठी तुम्ही स्पेशल पोलीस भरती 25,000 plus jumbo PYQ topic wise one liner प्रश्नसंच अवश्य अभ्यासावा. परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षा उजळणी होणार आहे मित्रांनो. 10 पुस्तके 10 वेळा वाचण्यापेक्षा एक पुस्तक एक वेळा वाचा आणि पोलीस व्हा. तर मित्रांनो, निश्चित तुम्हाला फायदा देणारं पुस्तक आहे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत. तर निश्चित मित्रांनो, हे पुस्तक आजच खरेदी करा. छोट्या पुस्तकातून मोठा अभ्यास तुमचा होणार आहे मित्रांनो. तर निश्चित तुम्ही ह्या टॉपिक वाईज संभाव्य सराव ऑनलाईन प्रश्नांचा सुद्धा समावेश करण्यात आलेले पुस्तक एका मित्रांनो लगेच पुस्तक घ्या आणि अभ्यासाला गती द्या. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर कट ऑफ आपण बघूयात. त्याच्यामध्ये SCचा जनरल आणि 25 मार्क खाली, फिमेल 26, ST 32, female 26, DTA 34 mark, NTB 30 mark, female 28, NTC पुरुष 34, फिमेल 26, NTD पुरुष 34, फिमेल 25, SBC पुरुष 28, फिमेल 28, OBC पुरुष 26, फिमेल 25, SBC 25 पुरुष 26 महिला, EWS 25 पुरुष महिला 28, ओपन 39 महिला 29. तर अशा प्रकारे बघू शकता की हे जे काही कास्टमध्ये ह्यावेळेस जो काही कट ऑफ लागला, या ठिकाणी महिलांचा कट ऑफ शिल्लक लागला आहे पुरुषांच्या कट ऑफपेक्षा. तर याच्यावरून समजू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये तर मित्रांनो कॉम्पिटिशन ही कमतरता दिसून आलेली आहे. त्याचं कारण एकच, एक जिल्हा एक पद एक फॉर्ममुळे. आणि भरपूर विद्यार्थी मित्र हे स्पोर्टमन असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, अर्थक्विकमध्ये मिळाले नाही, एक सर्व्हिसमॅनमध्ये मिळाले नाही, अंशकालीन पदवीधरमध्ये मिळाले नाही, पोलीस चाइल्डमध्ये मिळाले नाही. ते कसं तर बघा, आता ओपनच्या ह्या ठिकाणी जर जागा बघायला गेलो मित्रांनो, तो बघा ओपनच्या जर जागा, एक उदाहरण देतो तुम्हाला. ओपनच्या जागा आपण जर बघायला गेलो, सर्वसाधारण 48 आहे, महिला 40, खेळाडू 6, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 6, माजी सैनिक 20, अशा सगळ्या जागा होत्या. पण इथं कट ऑफमध्ये जर बघितलं मित्रांनो, सगळे कॅन्डिडेट भेटले ओपनला, पण ह्यो तक्ता खाली आहे. तो तक्ता कोणाचा आहे? अंशकालीन पदवीधर. अंशकालीन पदवीधरच्या जागा किती आहे इथे या तक्त्यात बघा. अंशकालीन पदवीधरच्या 6 जागा आहेत. किती? 6. आता हे 6 उमेदवार याच्यामध्ये मिळाले नाही, याचा अर्थ हे 6 जागा ह्या ओपनमध्ये वाढणार आहे आणि त्यांचे जे काही 48 जागा होत्या त्याच्यामध्ये 6 प्लस होईल, म्हणजे अशा प्रकारची ओपन जागा होऊन जाईल. असं इथे विषय मित्रांनो. त्याच्यानंतर जर बघायला गेलो आपण, हे बघा आता 48 होत्या, त्याच्यामध्ये ह्या 6 प्लस होणार आहे. तसंच SCमध्ये सुद्धा झालेलं आहे. आता बघा SCचं जे खेळाडू आहे, एक जागा आहे राईट, तर इथं SCचं खेळाडू मिळालेच नाही आहे, त्याची जागा जाणार आहे. प्रोजेक्ट ऑफिसला जागा होती तो आला नाही, अर्थुकीला जागा होती तो आलेला नाही. अशा प्रकारे मित्रांनो खूप मोठं हे तुम्ही बघून घेऊ शकता. टॅली करा, जागा किती होत्या कट ऑफमध्ये, कशा प्रकारे कुठला उमेदवार भेटला नाही ते बघू शकता. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी बघत राहा HELPING GANESH. धन्यवाद मित्रांनो.